या होया, नाटक पाहायला या होया. सारे मिळून या होया, नाटक पाहायला या होया. सारे मिळून या होया, नाटक पाहायला या होया. नमस्कार. आळसंद गावामध्ये माझी वसुंधरा अभियान सुरू आहे. या अभियान अंतर्गत श्री नाथ विद्या मंदिर आळसंदचे विद्यार्थी आपणासमोर कचरा व्यवस्थापन या विषयावर एक पथनाट्य सादर करीत आहेत.
लोक हो, आपणासमोर किती समस्या आहेत, काही नैसर्गिक तर काही मानवनिर्मित. मानवनिर्मित आपत्ती म्हणजे कचरा, कचरा, कचरा. या कचऱ्यामुळे मानवी जीवाला धोका आहे. या याला कारणीभूत कोण? मी, तुम्ही, आपण सर्वजण आहोत. या कचऱ्याची कशी विल्हेवाट लावायची?
अहो, पण कुठे आहे कचरा?
कचरा घरात, दारात, गावात, डोंगरात, नदी नाल्यात सगळीकडे कचरा आहे.
हो, पण कचऱ्याचे तीन प्रकार पडतात. ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा.
सुका कचरा म्हणजे काय हो? सुका कचरा म्हणजे मी सांगतो. घरातील कागद, फुटलेल्या बाटल्या, तुटलेल्या खुर्च्या, खेळणी हा सगळा सुका कचरा आहे. ओला कचरा म्हणजे काय हो?
मी सांगते. फळांच्या साली, फुटलेल्या भाज्या, भाज्यांचे देठ, उडलेले अन्ने. तुम्ही कधी आठवडे बाजारात गेला आहात का? बाजार झाल्यानंतर शिल्लक राहिलेल्या भाज्यांचा ढीग दिसतो. त्याची दुसऱ्या दिवशी त्याची दुर्गंधी येते, त्याला ओला कचरा म्हणतात.
तुम्ही कधी आठवडे बाजार झाल्यावर तिथे गेला आहात का? दुसऱ्या दिवशी जा, तिथे दुर्गंधी कशाची येते?
तोही कचरा म्हणतात. तोही कचरा म्हणजे काय हो?
मी सांगते. घरात तुटलेल्या फुटलेल्या, त्यामध्ये रे ले radio, laptop, washing machine, fan, T V या कचऱ्याला ई कचरा असे म्हणतात.
हे मला आत्ता समजले. कचऱ्याचे तीन प्रकार असतात. एक ओला कचरा, दोन सुका कचरा आणि तीन घातक.
मी घरामध्ये सर्व कचरा एकत्रच करत होते, पण आता तसं नाही करणार.
बरोबर, तुम्ही सुका कचरा जाळता, त्यामुळे वायू प्रदूषण होते आणि त्यामुळे फुफ्फुस आणि हृदयाचे आजार होतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये तीन डस्टबिन ठेवले पाहिजेत. पहिल्या डस्टबिनमध्ये ओला कचरा, दुसऱ्या डस्टबिनमध्ये सुका कचरा आणि तिसऱ्या डस्टबिनमध्ये घातक कचरा ठेवला पाहिजे. मित्र, आपण पण आपल्या घरामध्ये तीन वेगळे डस्टबिन ठेवले पाहिजेत.
गणपतीला, इतर सणांना आपण जे प्लॅस्टिक वापरतो ते वापरण्याऐवजी निसर्गातील पाने, फुले वापरली तर गणपती बाप्पा किती खुश होतील.
तर मंडळी, तुम्हाला समजले आहे ना, कचऱ्यामुळे मानवाचे जीवन किती धोक्याचे झाले आहे. त्यासाठी कचऱ्याचे वर्गीकरण करणे गरजेचे आहे.
तसेच योग्य जागी योग्य प्रकारे कचऱ्याची विल्हेवाट लावणे गरजेचे आहे.
आपण कचऱ्याचा पुनर्वापर केला पाहिजे. वेंगुर्ला येथे प्लास्टिकचा वापर रस्ते बनवण्यासाठी केला आहे.
आणखी एक उपाय म्हणजे प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्या वापरूया आणि घातक कचऱ्याचा पुनर्वापर करू.
ओल्या कचऱ्याचा खत म्हणून वापर करता येईल. आमच्या शाळेत ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती चालू केली आहे. तुम्ही करा. कचरा कुंडीचा वापर करूया.
आपला परिसर सुंदर करूया.
कचरा कुंडीचा वापर करूया.
आपला परिसर सुंदर करूया.
कचरा कुंडीचा वापर करूया.
आपला परिसर सुंदर करूया.
प्लास्टिक पिशवी टाळूया.
कापडी पिशवी वापरूया.
प्लास्टिक पिशवी टाळूया.
कापडी पिशवी वापरूया.
प्लास्टिक पिशवी टाळूया.
कापडी पिशवी वापरूया. सारे मिळून शपथ घेऊया, वातावरण स्वच्छ करूया. सारे मिळून शपथ घेऊया, वातावरण स्वच्छ करूया. सारे मिळून शपथ घेऊया, वातावरण स्वच्छ करूया. धन्यवाद.